आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
E D T V न्यूजच्या रणरागिनी या सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याकडे आलेले आहेत जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिला म्हणलं की निश्चितच प्रेरणादायी असते, मग ती नवरात्रात असेल किंवा कुठल्याही उपक्रमात असेल, कुठलीही सुरुवात आपण महिलांच्या हाताने करतो. तसे या रणरागिणीची जी सुरुवात आहे, नऊ दिवस जो चालणार आहे आमच्याकडे उत्सव, त्याची सुरुवात तुम्ही करत आहात. एक महिला म्हणून तुमच्यापासून अनेक जण प्रेरणा घेणार आहेत की तुमचं शिक्षण कसं झालं, बालपण कसं झालं, ही प्रेरणा कशी मिळाली, आणि हे सगळे गुपित आज मी तुमच्याकडून काढून घेणार आहे. पहिलं गुपित तर असं का काढायचं मला की तुम्ही बालपण तुमचं कसं गेलं, तुमचा परिवार कसा होता, काय सांगा?
नमस्कार, मी आशिमा मित्तल. माझं बालपण अ, जा राजस्थान अ, राज्यामध्ये जयपूर जे जिल्हा आहे अ, तिथे झालेलं आहे आणि मी अ, एक सा सर्वसाधारण परिवारमधून आलेली आहे. अ, माझी आई एक शिक्षिका आहे आणि बालपण म्हणजे आई शिक्षिका असल्यामुळे खूप स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट <laughs> वातावरणात, एक शिस्तीच्या वातावरणमध्ये माझा संगोपन आणि पालनपोषण झालेलं आहे.
वातावरण होतं.
आणि माझे जे वडील आहे त्यांच्या नेहमीच असा एक आग्रह असायचा की शिक्षणचं फार महत्त्व आहे आयुष्यात. तर माझ्या अपूर्ण आयुष्यात मी शिक्षणावरती फार मोठा फोकस केलेला आहे आणि शिक्षणा <laughs> शिक्षणवरती चांगलं परफॉर्म करणे हे माझं अ, हे असायचे अ, म्हणजे महत्त्व, ते खूप महत्त्व दिलेलं आहे त्याला.
बर,
म्हणून मला असं वाटतंय की जे काही जिथेपर्यंत मी आले ते जे काही शिस्त किंवा एक चांगलं वातावरण एक मिळालं घरी, त्याच्यामुळे सग सगळं शक्य झालं.
कुठं झालं हे शिक्षण तुमचं, बालपण किंवा तुमच्या ग्रॅज्युएशन असेल, जे काय पुढचं शिक्षण कुठं आणि कसं झालं? म्हणजे कसं झालं असे इन सेन्स की बऱ्याच वेळेस हॉस्टेलमध्ये राहायचं काम पडतं परिस्थितीमुळे, शिक्षणाच्या जवळ उप केंद्र नसल्यामुळे, तर कसं झालं ते शिक्षण?
अ, माझा बारावीपर्यंत माझं शिक्षण जयपूर जयपूरमध्ये झालेलं आहे. माझ्या घरचे जवळ घरचे जवळच अ, अगदी एक तीन किलोमीटरवर एक माझी शाळा होती. तिथे मी स्वतः <laughs> टू व्हीलरने प्रवास करायची आणि त्याच्यानंतर बारावीनंतर मुंबईमध्ये मी आल्या आली. अ, मुंबईला मी शिकली शिकलेली आहे. मुंबईला I I T Mumbai institute आहे इंजिनिअरिंगसाठी, तिथे माझी सिलेक्शन निवड झालेली होती. तिथे मी तिथून मी सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केली. त्याच्यानंतर अ, मी I A एससाठी परीक्षासाठी बसली.
पण हे I A S म्हणजे आत्ताच म्हणाल तुम्ही की इंजिनिअरिंगची डिग्री पास केली, मग इंजिनिअरिंगची डिग्री केल्यानंतर हे I A S होण्याचं कसं घुसलं डोक्यामध्ये, कुठून प्रेरणा मिळाली, काय सांगा?
अ, ते हळूहळू जसं आपण आयुष्यात म्हणजे मोठ हे होतो, मोठे होतो किंवा आपल्याला कळते विषय, तेव्हा मला माझं असं लक्षात आलं की नोकरी जेव्हा मी करत होते होते होती शिक्षणाच्या नंतर, तर नोकरी करताना मला असं वाटलं की आपण नोकरी जे करतो ते त्याच्यामध्ये जे काही जॉब सॅटिस्फॅक्शन आहे ते माझ्यासाठी थोडासा तेवढा नव्हता.
बर.
माझ्यासाठी काही लोकांसाठी काम करू शकणं, त्याच्यासाठी काही केप कॅपॅसिटी असणे किंवा लोकांसाठी न्याय करण्याची क्षमता असणे, किसी के जीवन में अगर हमारे थ्रू कोई खुशी मिल सके, तो ते जे आहे ते माझ्यासाठी कुठेतरी मिसिंग होतं. म्हणून मी हे सगळं सोडून मग I A एसची तयारी केली आणि ते निर्णय घेतला. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की ॲक्च्युली त्याचे जे काही एक सीड आहे, एक बीज आहे, ते खूप लहानपणी सहावी सहावीला जेव्हा मी सहावीला होती तेव्हा लायब्ररीमध्ये फिरत असताना मी काही मॅगझिन्स पाहिली होती.
<laughs>
मॅगझिन्समध्ये मला I A S जे झाले होते नवीन त्यांचे इंटरव्ह्यूज सापडले. इंटरव्ह्यूज वाचताना मला असं वाटलं की किती मोठा स्कोप असते एक I A S अधिकाऱ्यांकडे काम करण्यासाठी. आणि मग मला ते तेव्हापासून इन्स्पिरेशन होती त्याची. पण नंतर नंतर जॉब करत असताना फायनल निर्णय घेतला की मला नोकरी करायची नाही एम एन सीमध्ये आणि मला शासकीय सेवेत काम करायचे.
म्हणजे खरं तुमच्या डोक्यात जे I A S होण्याचं स्वप्न घुसलं किंवा ध्येय पाहिलं तुम्ही ते सहावीत असताना, आणि मग त्याला नंतर मूर्त स्वरूप नोकरी सोडणं धरणं आणि तिथून पुढे तुम्ही I A S कडे वळला. तर I A S झाल्यानंतर एक सगळी परंपराच आहे की विवाहाचा एक टप्पा येतो की आता नोकरी केली, अनुभव घेतलाय, शिक्षण झाले, मग आता विवाह झालाच पाहिजे. तर कोणासोबत झाला विवाह, कसा झाला, काय सांगा?
माझे जे पती आहे ते त्यांचं नाव श्रेय आहे. श्रेय म्हणजे आपण म्हणतो ना कोण कोणाला श्रेय जातो.
श्रेय श्रेय नक्कीच नक्कीच. त्या श्रेयापासून तर खूप
<laughs> तर माझे पती जे आहे ते माझ्यासोबत म्हणजे माझेच कॉलेजमध्ये शिकलेले आहे आणि आमची ओळख कॉलेजच्या नंतर झाली, ते पण एक गंमत आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आमचे जे परिवार होते त्यांचे ऑलरेडी एकमेकांसोबत चांगलं एक म्हणजे एक ओळखी होती, थोडी बेसिक ओळखी होती आणि मग आमचं लग्न ठरलं आणि आता आमचे लग्नाला जवळपास एक सात वर्ष होणार आहे.
बर बर बर.
हां.
हे श्रेय जे नाव आहे आता ते नाव आठवलं की श्रेय हे पहिलंच होतं का लग्नानंतर तुम्ही त्यांचं श्रेय ओढून घेतलं?
<laughs> नाही, त्यांचं नाव तर श्रेय श्रेयच आहे.
श्रेय पहिलंच होतं लग्न.
श्रेय त्यांचं नाव आहे लहान म्हणजे सुरुवातीपासून.
तुम्ही नोकरी पण केली, इंजिनिअरिंग झाला, नोकरी केली, नंतर I A S झाला. या दरम्यानच्या काळात तुमची अभ्यास करण्याची पद्धती कशी होती, जी की आता नवीन पिढी असेल, नवीन मुली, नवीन मुलं जे आता I A S होऊ इच्छितात किंवा इंजिनिअरिंग करू, त्यांच्यासाठी ती महत्वाचा भाग आहे. कसा होता अभ्यासाचा टप्पा?
अभ्यास करण्यासाठी मी प्र खूप परिश्रम केलेला आहे असं मी सांगू इच्छिते. कारण काही लोकांना असं पण वाटत आहे की त्याच्यामध्ये शॉर्टकट किंवा अर्ली सक्सेसच्या काही मंत्र असतात असं नाही. हार्ड वर्कशिवाय किंवा काम केल्याशिवाय, परिश्रम केल्याशिवाय कुठली बाबी भेटत नाही. आणि एवढी मोठी बाबी म्हणजे एक I A S होण्यास एक जेव्हा स्वप्न असतो ना तेव्हा ते वाटत आहे किती मोठा मोठी गोष्ट आहे आणि ते अचीव करण्यासाठी खरोखर परिश्रम केले मी. काही महिन्यात काही महिन्यात तर बारा बारा ता तास तेरा तेरा तास एक म्हणजे उठत पण नव्हते. मला आठवत आहे की माझे वडील सकाळी जेव्हा ऑफिसला जातात तेव्हा ते मला बघत होते की मी बसलेले आहे, शिक काही म्हणजे वाचत आहे वगैरे, आणि ते परत जोपर्यंत येत आहे ना संध्याकाळी तोपर्यंत तिथेच त्याच ठिकाणी विदाऊट मुव्हिंग, म्हणजे फक्त वॉशरूमसाठी एकदा फक्त विदाऊट मुव्हिंग बारा बारा तेरा तेरा तास सुद्धा बरेच महिने मी वाचन केलेलं आहे.
हम्म, हम्म. तिथे दिसायचं त्या ठिकाणी दिसायचं.
कारण परीक्षामध्ये सिलेबस खूप वास्ट आहे आणि इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड जे आहे ते काही सिलेबससोबत एवढा मॅच होत नाही.
हो. हम्म. बरं.
तर जे काही सोशल इश्यूज आहे सोशल इश्यूज आहे ते वाचण्यासाठी खूप म्हणजे मेहनत लागतात, एक वेगळी मेहनत लागतात.
मेहनत मेहनती मेहनत परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही म्हणतात, ते यालाच म्हणतात.
<laughs>
आता तुम्ही एवढा परिश्रम केला सगळं मागच्या सहा वर्षात, मग ह्याच्यासाठी काही त्याग पण करावा लागतो, काही स्ट्रगल पण करावं लागतं का? मग काय तुम्ही काय कसा स्ट्रगल केला हे सगळं अचीव करण्यासाठी?
मैं दोन तीन वर्ष मी काही लग्न वगैरे कुठलेही प्रकारचे सोशल ॲक्टिव्हिटीज, लग्न, कुठलेही फॅमिली इव्हेंट्स काही अटेंड केलेले नाही. टी व्ही वगैरे कम्प्लिटली मी सोडून दिला होता. आणि म्हणजे हे बरोबर आहे की सॅक्रिफाईस किंवा काही गोष्टी बलि बलिदान करणे हे महत्त्वाचं असते.
तडजोड करावीच लागते.
आणि आता जे नवीन पिढी आहे मी त्यांना पण हेच सांगते की जेव्हा आपण काही स्वप्न पाहतो त्याच्यासाठी काम करतो ना तर नक्की ते आपल्याला भेटतात. तर मोठे स्वप्न पहा आणि त्याच्यासाठी स्वतःला समर्पित करा, तर तुम्हाला नक्की ते गोष्टी भेटेल.
कसं वाटतं आता जिल्हाधिकारी झाल्यानंतर? काय तुम्ही जालन्याचे जिल्हाधिकारी झालात, का पहिल्यांदाच तुमची नियुक्ती जालन्याचे जिल्हाधिकारी म्हणून झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटत आहे. It is म्हणजे असं म्हटलं जातात की जिल्हाधिकारी होणे हे एक स्वप्नासारखं असतात I A एसमध्ये पण, आणि ते आणि काय म्हणू शकतो एक मोठा व्यासपीठ आहे काम करण्यासाठी, खूप मोठी जबाबदारी आहे. तर मी म्हणजे काम करायला खूप इच्छुक आहे. भरपूर विषय आहे ज्याच्यावरती मला वाटते काम करण्याची खूप मोठी गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही मी प्लॅनिंग करत आहे की काय काय गोष्टी खूप महत्त्वाची प्राधान्याची आहे ते फेज वनमध्ये घे घेणार आहे आणि बाकी जे काही विषय आहे ते हळूहळू करून इतर फेजमध्ये घेणार.
बर. पण आम्हाला एक सामान्य माणसाला असं वाटतं की कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा बॉस आहे, गाडी घोडी नोकर चाकर बंगला वगैरे, तर हे सगळं तर आहेच, हे दिसतंय आम्हाला, पण प्रत्यक्ष काम तुम्ही करतात तर मग हे जे बाहेरचं वातावरण आहे हे त्याला पोषक आहे का? किंवा काटेरी खुर्ची ज्याला म्हणतो <laughs> ती खुर्ची कशी आहे?
नाही, हे सोपा नाही.
हा
बाहेरून ते असं खूप काय म्हणू शकतो, it's a dreamy position.
हा हा
फक्त आता अनुभव मला आहे तर मी सांगू शकते की तिथे बसणे, हां, बस बसणे याच्यामध्ये खूप कष्ट करावा लागतो.
तुमचाच अनुभव आहे.
सकाळपासून रात्रीपर्यंत कंटिन्युअसली मीटिंग्ज असतात, महत्त्वाची बातमी येतात आणि अकाउंटेबिलिटी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी फार मोठी आहे. तर आपण कुठेही असं म्हणजे कमी करणं हे शक्य नाही. आपल्याला on the on your toes राहणं अपेक्षित असतात आणि पर्सनल सॅक्रिफायसेससुद्धा खूप करावे लागतात. पर्सनल बरेच गोष्टी सोडावी लागतात, कारण जेव्हा आपण जिल्ह्यासाठी एक आपली जबाबदारी घेतो, एक जबाबदार असतो, तेव्हा आपल्याला पूर्ण ओव्हरऑल पिक्चर बघणे फार महत्त्वाचे असतात. भरपूर छोटे छोटे पर्सनल सॅक्रिफायसेस तर ते ऑटोमॅटिकली होऊन जातात.
आमच्याकडून आम्हाला हेच तर जाणून घ्यायचे की तुम्ही परिवार सांभाळता, मुलगा आहे, पती आहे, नोकरी आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये बारा बारा घंटे काम आहे, ते कसं सगळं हँडल करता? कारण आमचा उद्देश तुमच्याकडून तेच जाणून घ्यायचा आहे की एक महिला नवरात्रीच्या निमित्तानं असेल तर एवढी रणरागिनी कशी होऊ शकते? काय सांगाल, कसं हे सगळं हँडल करता?
मला असं वाटते की हे सगळी जे गोष्टी आहे हे मी ईश्वरमध्ये फार मानत आहे. तर मला असं वाटतं की ईश्वर जे आहे ते आपल्याला शक्ती देतात काही गोष्टी करायची असेल. आणि महिलांमध्ये ना <laughs> मी सांगू इच्छिते एक मल्टीटास्किंग जे आहे, आपल्याकडे महिला इथे लिस्नर्स पण आहे आणि एक घर सांभाळून काम करणे हे महिलांमध्ये एक मल्टीटास्किंगचे एक गुण असते आणि सवय पण असते.
<laughs> हा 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 नक्कीच नक्कीच.
तर आता सगळं मॅनेज होत आहे, त्याच्यासाठी मी जे ईश्वर आहे त्यांची म्हणजे काय म्हणतो, I am thankful, आभारी आहे, ईश हा ईश्वरांचे आभार मानते.
Thank you.
हे सगळं मॅनेज होत आहे. पण मी हे पण डिसिजन घेतलेलं आहे की जोपर्यंत मी इथे काम करत आहे मी आपला हंड्रेड पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन किंवा आपला एफर्ट्स जिल्ह्यासाठी देणार.
आता तुम्ही बरंच सॅक्रिफाईस केलं किंवा तुम्ही तडजोडी केलेली आहे आणि आता भरपूर काम करत आहात, बारा घंटे अठरा घंटे हे काम करत असताना कधी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करता, कधी ताण पडतो, कधी परिवाराचा असेल, कधी कामाचा असेल, तर पडत असेल तर किंवा नसेल पडत तर उत्साह कुठून येतो आणि जर ताण पडत असेल तर मग ते निवारण कसं करता तुम्ही?
तर याच्यासाठी मी सकाळी मेडिटेशन आणि योगा हे नेहमी करत आहे. कारण जर एकदा सकाळी एक्सरसाइज केली ना तर पूर्ण दिवस एक चांगलं एक मोटिवेशन भेटतात, एक पॉझिटिव्हिटी भेटतात, ते मी नेहमी करत आहे. आणि दुसरा मी हे गोष्टीमध्ये मानत आहे की there are things we cannot change, त्याच्यामध्ये पडायचे नाही.
बरं.
जे काही आपण करू शकतो, जे आपल्या हातात आहे, अशी भरपूर गोष्टी आहेत, त्याच्यावरती फोकस करून जे पॉझिटिव्ह ऍक्ट करू शकतो ना, मी जास्त काय करते, माझं जे मेंटल स्पेस आहे ते पॉझिटिव्ह, ऑप्टिमिस्टिक, सकारात्मक बाबीमध्येच ठेवते.
हम्म, हम्म.
जे काही निगेटिव्ह आहे ते मी साईडला साईडला करून जाते. तर त्याच्यामुळे ना खूप चांगली पॉझिटिव्हिटी भेट, भेट, भेटत राहते.
त्यावेळेस असं तुम्हाला रणरागिणीचं रूप घ्या घ्यावं लागतं का, की एखादी हिंमतवान महिला किंवा कडक निर्णय घ्यायचा असेल तर एखादा असा अनुभव आहे का की ज्यावेळेस तुम्ही रणरागिणी झालात, कडक शब्दात कोणाकडून ते काम करून घेतलं किंवा तुम्हाला तसं करावं लागलं, काय सांगता येईल?
हे, हे, अ, दररोजच्याच आमचं काम हेच आहे.
म्हणजे तुम्ही रोजच रणरागिणी आहात.
दररोजच्याच आमचं हेच काम आहे, काम करून घेणे.
<laughs>
त्याच्यामध्ये, अ, काम करण्यासाठी स्ट्रिक्ट होण्याची भूमिका बरेच वेळेस घ्यावी लागतात आणि ते, अ, महत्त्वाचं सुद्धा आहे, कारण शिस्त शिवाय मला वाटते भरपूर बरेच गोष्टी होतच नाही आणि शिस्त लावणे हे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
पण त्याच्या उद्दिष्ट जे आहे ते नेहमी न्याय करणे, चांगली बाबी करण्यासाठी असते. आणि म्हणून मला असं वाटते की रणरागिणी किंवा जे, अ, एक स्ट्रिक्ट भूमिका घेण्याबद्दल जे तुम्ही विचारत आहे ते that is there in everyday life of a collector.
हम्म, हम्म, हम्म. हा. महिला म्हणलं की खूप मोठ्या अपेक्षा असतात, तसेच जालना जिल्ह्याला देखील तुम्ही एक महिला कलेक्टर म्हणून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आल्यानंतर काही ध्येय ठरवलेलं आहे की प्रथम कामाला, ह्या कामाला प्राधान्य, हे काम आपल्याला करायचं आहे जालन्यासाठी किंवा हा पायलट प्रोजेक्ट राबवायचा आहे?
जी, अ, जालना जिल्ह्यामध्ये आम्ही, अ, चार पाच बाबी जे आहेत ते पाहिलेली आहे ज्याची खूप अर्जंट गरज आहे. एकतर आपल्याला नगरपालिका क्षेत्रात, अ, आता आपण ब-, पाहिलेलं आहे की पावसात अतिक्रमण होता म्हणून भरपूर नुकसान सुद्धा झालेलं आहे किंवा ड्रेनेज सिस्टम प्रॉपर नव्हता.
हो हो
असेच भरपूर नगरपालिकाचे निगडीत जे काही विषय आहे, साफसफाई असो, ते प्राधान्याने मला करून घ्यायचे आहे. म्हणजे जालन्याच्या स्वच्छताबद्दल असो, एन्क्रोचमेंटबद्दल असो, फेसलिफ्टबद्दल असो, हे एक विषय झाला.
बरोबर.
दुसरा विषय आहे ज-, जालन्यामध्ये इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीजला अजून, अ, स-, वाव देणे, त्याच्यासाठी ड्रायपोर्ट असो, सीड पार्क असो, याच्यासाठी माझी मीटिंग सुरू झालेली आहे.
वाव आहे, स्कोप आहे.
स्किल डेव्हलपमेंट असो, आता आपल्या गर्ल्स I T आयसाठी शेवटच्या स्टेजवरती आलेलं आहे.
हम्म. हो
तर गर्ल्स I T I सुरू झाल्यानंतर महिलांना I T आयमध्ये एक वेगळ्या सुविधा भेटणार आहे.
नक्कीच. खूप दिवसापासून जो तो गर्ल्स I T आयचा प्रश्न आहे आमच्याकडे.
आणि ड्रायपोर्ट फायनल स्टेजवरती आहे ऑपरेशनलाइजसाठी, त्याच्यासोबत सी एम ओ ऑफिससोबत बोलणं सुरू आहे. हे दुसरा विषय झाला. तिसरा विषय जे, अ, माझा आहे ते आहे आपल्याकडे जे काही जिल्हा परिषदेशी निगडीत जे काम आहे, समजा एज्युकेशन, एज्युकेशन एक फार मोठा काम आहे जिल्हा परिषदेत, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट कसा करू शकतो, अ, ते, ते त्याच्यावरती मी फोकस करणार आहे.
हो.
नाशिक जिल्ह्यामध्ये असताना सुपर फिफ्टी म्हणून आम्ही एक उपक्रम राबवला होता.
हम्म. बर.
आपले ग्रामीण भागाचे मुलं I I टीला गेले होते, आता नासाला जात आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा असं काही करू शकतो का ते आम्ही एक्सप्लोर करत आहोत एज्युकेशनमध्ये.
वा.
चौथा जे माझा महत्त्वाचा विषय असणार आहे पाणीबद्दल, कारण हे मराठवाडा भाग असल्यामुळे तिथे पाण्याची कमतरता बरेच वर्षापासून लोकांना वाटत आहे.
होती होती.
अ, हां, तर त्याच्यासाठी काम करणे खूप गरजेचे आहे. तर आपल्या घाणे घाणेवाडी जे काही आपलं, अ, डॅम आहे त्याच्या, अ, गाळ गाळ काढण्याचे प्रकल्प असो, हे याच्यावरती मी फोकस, हे काही महत्त्वाचे विषय मी आता घेतलेले आहे आणि ते त्याचे एक प्लॅन लॉन्च करून माननीय पालकमंत्री महोदयांच्या सोबत <laughs> आम्ही <laughs>
हो. हम्म, हम्म. आ- आता म्हणूनच म्हणलो मी सुरुवातीला की आमच्या महिलांकडून खूप अपेक्षा आहे, कारण जिल्हाधिकारी महिला, पालकमंत्री महिला, झेडपीचे सीईओ महिला, त्यामुळं जी सत्ता आहे ती तुमच्यात केंद्रित झालेली आहे, म्हणून आमच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत.
आणि आम्ही त्याच्यासाठी तयार पण आहोत. मला असं वाटतं महिला प्रत्येक बाबीमध्ये सक्षम असते आणि बरेच गोष्टीमध्ये जास्त सुद्धा सक्षम असते <laughs> आणि तसेच आम्ही सगळे मिळून चांगलं काम करणार आहोत.
हम्म. <laughs> कारण तिला सुविधा मिळतात ना त्या सगळ्या. येस. का नवरात्रीच्या निमित्तानं महिलांना किंवा तुमच्यासारख्या तरुण युवतींना काय सल्ला द्याल?
मी सगळ्यांना, आपल्याकडे जे काही सगळे नागरिकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि हे मेसेज देऊ इच्छिते की नवरात्रीमध्ये आपण आपली देवीची पूजा करतो, पण जेव्हा आपल्या घरी एक देवी असते, एक मुलगी असते, त्याच्या आपण काय म्हणजे त्याच्या त्याच्यासाठी काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. तर जसं आपण देवीची पूजा करतो तसेच आपल्या घरची जी मुलगी आहे त्याची पण संगोपनासाठी आपण काय काय चांगलं करू शकतो ते तुम्ही पहा. जसा की आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये बालविवाहाचं प्रकरण फार मोठा एक समस्या आहे. कुठेही आपल्याकडे असे काही केसेस आले तर असं होऊ देऊ नका, असं मी आवाहन करू इच्छिते. दुसरं, भ्रूण हत्या हे जे विषय आहे जालना जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणावर होत आहे. तर आपण याच्यामध्ये जर आपल्या निर्देशनात असं काही सेंटर असं काही आला इलिगल ॲक्टिव्हिटी आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ॲक्शन करू. पण हे जे काही महिलांसोबत होणारे गुन्हे आहे, अपराध आहे, ते त्याच्यामध्ये आपण कुठेही सहभागी होऊ नका.
नक्की.
आपल्यापर्यंत माहिती असेल तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आपण याच्यामध्ये कारवाई करूया. हेच बोलून मी सगळ्यांना शुभेच्छा परत देते. धन्यवाद.